विना मास्क बाजारात फिरणाऱ्यांवर आज पोलीस आणि पालिकेच्या पथकाने संयुक्तपणे कारवाई केली. आज मंगळवार नंदुरबार येथे आठवडे बाजार भरला होता. आठवडे बाजारामध्ये, मंगळ बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होते. यात ग्रामीण भागातील लोक देखील आलेले असतात. यात एका विक्रेत्याच्या तोंडावर मास्क नसल्याने त्याच्याविरुद्ध कारवाई करण्यात आली. यासाठी पोलीस आणि पालिकेचे संयुक्त पथक होते. पोलिसांच्या पथकाने ही कारवाई केली. यासाठी संबंधित व्यापाऱ्याला दंड आकारण्यात आला. दंडाची पावती देण्यात आली. व्यापाऱ्याकडनं दंड तात्काळ वसूल करण्यात आला. बाजारामध्ये हे पथक फिरत असल्यामुळे अन्य नागरिकांवरही त्याचा सकारात्मक परिणाम झाला. सर्वांनी तोंडाला मास्क बांधणे पसंत केले. अनेकजण परस्परांना सांगत होते की मास्क बांधला पाहिजे, मास्क बांधला नाही तर आपल्याला कोरोनाची भीती आहे, असे परस्परांना सांगत होते. यातून पोलिसांनी केलेल्या कारवाईचे देखील परिसरात स्वागत झाले. दरम्यान नागरिकांनी नियम पाळावे, तोंडावर मास्क बांधावा, सामाजिक अंतर पाळावे असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भारूड यांनी यापूर्वीच केले आहे. पोलीस पथकाने कारवाई केल्याबद्दल पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी देखील सांगितले की आम्हाला कारवाई करण्याची इच्छा नाही, परंतु नागरिक जर असे वागत असतील तर कारवाईशिवाय पर्याय नाही. कोरोनाला टाळण्यासाठी आपल्याला सर्व नियम पाळावेच लागतील.